जनकल्याण सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दोन्ही महापुरुषांची जयंती संयुक्तपणे साजरी होत असून समाज प्रबोधन विविध कार्यक्रम राबविण्यात येत आहे. अकरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बसस्थानक Savnerच्या प्रांगणात राष्ट्रीय आदर्श निशाण शाहीर पुरुषोत्तम खांडेकर, मुक्काम परसाड, तालुका कामठी व प्रबोधनकार वैभव संस्कृती कला मंडळ शाहीर निनाद बागडे, तुरा निशान नागपूर यांनी समाज प्रबोधन प्रस्तुती करून थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील प्रेरक प्रसंग, त्याग तसेच त्यांनी केलेल्या सामाजिक कार्यावर प्रबोधन केले. सोबतच सामाजिक क्षेत्रातील सुमारे शंभर कार्यरत सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कारही याप्रसंगी करण्यात आला. चौदा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ सकाळी मानवंदना व सायंकाळी पाच ते दहा या वेळेत अन्नदानाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर आयोजन यशस्वी करण्यासाठी लोककल्याण सामाजिक बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष भगवान चांदेकर, Vidarbha प्रदेश प्रभारी महेंद्र सातपुते, जिल्हाध्यक्ष राजेंद्र नवघरे आदींनी परिश्रम घेतले.
संसारात होती तरी त्या भीमाला रमा साथ होती, तरी त्या भीमाला रमा साथ होती.
हो गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, तरी त्या भीमा.
Piyush Jhinjuwadia, Vidarbha news, Saoner.